पावसाळा संपता संपताच अशा छान रानभाज्या बाजारात मिळायला सुरुवात होतात. आता ही रानभाजी मला मिळालेली आहे, हिला कटुले असे म्हणतात, तुम्हाला माहीत आहे का? तर कटुल्याची भाजी कशी करायची किंवा याची छान अशी रेसिपी कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. अतिशय छान आणि उत्तम अशी दर्जाची कटुले आहेत. ही कटुले वेलाला निघतात, याचं झाड वगैरे काही नसतं, कारल्यासारखा वेल असतो, पण पोषक असतात. पावसाळ्यात ही भाजी प्रत्येकाने थोडी तरी नक्कीच खावी आणि भाकरसोबतसुद्धा खूप छान लागते. तसेच तुम्ही वरण भातासोबत तोंडी लावायला सुद्धा ही भाजी करू शकता. या पद्धतीने छान ही भाजी छान चिरून घ्यायची. याचे स्लाइस जे आहेत ते पातळ पातळ करायचे, जास्त जाडसर ठेवू नये आणि या पद्धतीने कापले तर खूप छान त्याची चव येते. आता एक कांदा आपण कापून घेऊया. याचबरोबर आपल्याला इथे टोमॅटोसुद्धा लागणार आहे आणि थोडासा लसूणसुद्धा लागणार आहे. तर भाजी ही एकदम सोपी आहे आणि बनवायला तर एकदमच सोपी आहे. कारल्याच्या भाजीला कडूपणा असतो, पण या कटुल्याला अजिबात कडूपणा नसतो. पावसाळ्यात ही भाजी प्रत्येकालाच खावीशी वाटते, पण कुठे कुठे ही भाजी मिळत नाही. गावाकडे ही भाजी अतिशय उत्तमरित्या सहज मिळून जाते. वाघाटे, कटुले, तरोटा तसेच अंबाडी ह्या भाज्या आपण बनवत असतो. तर गरम तेल करायचं, त्यामध्ये जिरं मोहरी टाकायची आणि छान कांदा टाकून हे परतवून घ्यायचं. कांदा एकदम लालसर होऊ द्यायचा. ह्यामध्ये थोडं तुम्ही अगोदर मीठही टाकू शकता, म्हणजे कांदा हा लवकर परतला जाईल. छान परतल्यानंतरच आपल्याला यामध्ये बाकीच्या ज्या जिन्नस आहेत त्या टाकायच्या आहे. यानंतर थोडं अद्रकची आणि लसूणची पेस्ट टाकायची. तुम्हाला अद्रक लसूण खायचा नसेल तर तुम्ही तो स्किपसुद्धा करू शकता. तर यामध्ये धना पावडर, जिरा पावडर, हळद, तिखट, मीठ या पद्धतीने आपले रोजचे जे मसाले आहेत ते चवीप्रमाणे टाकायचे. थोडं मीठसुद्धा ॲड करून घ्यायचं आणि याचं छान एक मस्तपैकी मसाला तयार होतो आणि त्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचे. टोमॅटोचे पाणी छान पूर्ण सुकेपर्यंत, मसाल्यामध्ये तेल सुटेपर्यंत हे फोडणी तयार झाली की यामध्ये चिरलेले कटुले टाकून घ्यायचे. हे कटुले आपण स्वच्छ सर्वप्रथम धुवून घेतले होते, पुसून घेतले होते, त्यानंतरच अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. हे सर्व कटुले यामध्ये टाकल्यानंतर याला पुन्हा परतवून घ्यायचं. इथे एक थेंबसुद्धा पाण्याचा वापर आपण केलेला नाही. आता आपण यावर झाकण ठेवू, तेव्हा जे पाणी सुटेल त्यामध्येच ही भाजी होऊ द्यायची आहे. तुम्ही जर या भाजीला थोडं जरी पाणी टाकलं तर या भाजीची चव अजिबात छान लागणार नाही. याच भाजीला एकदम छान असं पाणी सुटतं. थोड्या थोड्या वेळाने बघत राहायचं, मंद आचेवर ही भाजी होऊ द्यायची. बघा, अतिशय कमी वेळात ही भाजी तयार होते आणि लगेच शिजायलाही मदत होते. तर मी आज जो बेत केलेला आहे तोही तुम्हाला दाखवते. एका बाजूला पोळी भाजून घेतलेली आहे, तसेच वरण भातही करून घेतलेला आहे. यासोबतच ही भाजी आपण सर्व करणार आहोत. तर गरमागरम पोळीसोबत किंवा भाकरीसोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकता.
अतिशय छान आणि चविष्ट एकदम कमी वेळात तयार होणारी ही कटुल्याची भाजी तुम्हाला आवडली का? आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि सर्वांना पाठवा आणि कटुल्याची भाजी एक वेळ नक्की खाऊन बघा. चवदार, टेस्टी आणि दिसायलाही भन्नाट झालेली ही कटुल्याची भाजी खूप छान लागते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही भाजी आवडेल आणि प्रत्येकाने ही भाजी खावी, कारण की पावसाळ्यातील हा रानमेवा तुम्ही नक्कीच चाखून बघावा. Thank you.